मुळात हा रोड क्रमांक 136 या रोडचं पूर्णपणे विस्कळीत म्हणजे खोदकाम बिना परवान्याचं केलेलं आहे. त्यासाठी आम्ही पहिलं 12 दिवस अन्नत्याग उपोषण केलं. त्याच्यानंतर गेल्या 25ला आम्ही उपोषणाला बसलो आणि उपोषणाला बसण्याच्या अगोदर प्रत्येक ऑफिसला बांधकाम विभागाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही 25ला उपोषणाला बसणार आहोत. यापुढे 25 पासून येणाऱ्या 7 दिवसामध्ये म्हणजे 2 ऑक्टोबर गांधी जयंतीच्या दिवशी आम्ही आत्मदहन करणार आहोत, अशी त्या ठिकाणी प्रत्येक निवेदनामध्ये आम्ही माहिती दिलेली आहे. आणि आमच्या रोडच्या या संदर्भामध्ये आम्ही माझे सहकारी विलास केंद्रे आम्ही दोघं मंत्रालयामध्ये जाऊन सुद्धा आम्ही मंत्री महोदयाला देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे सगळ्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी खरोखर जर आमचा हा रोडचा प्रश्न मार्गी लागत नसेल तर आम्ही 2 ऑक्टोबर या दिवशी आत्मदहन करणार आहोत. आणि यानंतर शासनाने एक माझी कळकळीची विनंती आहे, याबद्दल आमच्या पूर्ण गावातील मंडळींचा सहकार्य म्हणून येणाऱ्या काळामध्ये मतदानाच्या पेट्या पाठवू नये, त्या ठिकाणी आमचं मतदानावर बहिष्कार राहील अशी माझी कळकळीची विनंती आहे.
मी गावाच्या रोडच्या संदर्भात बऱ्याचदा पत्र व्यवहार करून रस्त्याची मागणी केली, पण अद्यापर्यंत रस्ता झालेला नाही. त्यानंतर मी उपोषणाचं सुद्धा पत्र देऊन सलग 14 दिवस उपोषण केलं. त्या बदल्यात मला शासनानं किंवा प्रशासनानं पत्र दिलं CE साहेबांचं की आम्ही 15 दिवसात तुमचा रस्ता मार्गी लावू. तो रस्ता आतापर्यंत काही केला नाही आणि मी त्यांना वारंवार भेटलो पण त्याच्या संदर्भात, पण त्यांनी काही आतापर्यंत काम केलं नाही. त्यामुळं मी निवेदन रीतसर प्रशासनाला निवेदन देऊन मुख्यमंत्री महोदयापर्यंत पोहोचून मी माझ्या गावकऱ्यासह माझा एक सहकारी रामदास केंद्रे ग्रामपंचायत सदस्य आणि आम्ही दोघं 7 दिवस उपोषण करून आम्ही शेवटच्या दिवशी चिता पेटून घेणार आहोत. तरी माझा रस्ता जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी ते निर्णय माघार नाही. आणि माझी तुमच्या माध्यमातून आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून माझी एक विनंती आहे प्रशासनाला की यापुढे माझ्या गावात कुठल्याच निवडणुकीसाठी मतपेटी येता कामा नये असं मी गावकऱ्याच्या वतीनं सांगत आहे. आणि आम्ही इथून पुढे कुठलंच मतदान करणार नाही, कारण आम्हाला मत देऊन त्याचा आम्हाला कुठलीच सुखसुविधा मिळत नाही. त्यामुळे आम्ही यापुढे मतदान करणारही नाही. हात जोडून मायबाप सरकारला विनंती आहे की आमच्या गावाला यापुढे मतपेटी देऊ नये.